आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे आपण जर हताश होऊन बसलो तर पुढे आयुष्यात येणारी सुखे आपल्यावर रुसून निघून जातील. निंदा व टीका आयुष्यात वाट्याला आली पाहिजे. जर रोजच स्तुती झाली तर प्रगतीचा मार्ग बंद होऊन गर्विष्ठेच्या दिशेला जातो. आयुष्यात झालेला त्रास विसरून जा, पण त्यातून मिळालेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवा. एखाद्याकडून अपेक्षाभंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण अपेक्षा ठेवण्याची चूक आपण केलेली असते. स्वतःच्या गरिबीला केव्हाच लाजू नका. बापाकडे पैसे कमी असले तरी बापाची मेहनत कधीच कमी नव्हती. बाप कसलाही असो, त्याचं असणं महत्वाचं असतं. सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. ही दुनिया मतलबी आहे, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, सुख आपोआप येईल. आयुष्यात इतके प्रामाणिक राहा की तुम्हाला फसवणाऱ्याला सुद्धा स्वतःची लाज वाटली पाहिजे. जीवनात प्रत्येक व्यक्ती काहीतरी देऊनच जातो. ज्ञानी असेल तर ज्ञान देतो, अज्ञानी असेल तर अनुभव देऊन जातो. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात ते महत्वाचं नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला महत्व आहे. म्हणूनच सुखी राहा, हसत राहा, आनंदी राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.